Thackeray कधी आमदार झाले नाहीत ते आदित्य ठाकरेंनी करून दाखवलं. ठाकरे कधी मुख्यमंत्री पदावर बसले नाहीत ते उद्धव ठाकरेंनी केलं. निवडणुकीत ठाकरेंचा कधी पराभव झाला नाही ते अमित ठाकरेंचा झाला. गेल्या अनेक वर्षांनी ठाकरेंच्या बाबतीत काही ना काही नवीन गोष्टी घडल्या आहेत, पण ठाकरेंच्या शिवसेना असो वा मनसेमध्ये एक गोष्ट कधीच दिसली नाही, ती म्हणजे Mumbai साठी पक्षाचा वेगळा अध्यक्ष. शिवसेनेतही सर्व जिल्हा आणि शहरांसाठी प्रमुख असायचे, पण Mumbai त कधीच अध्यक्ष नव्हता. थेट विभाग प्रमुख हे पद शिवसेनेतही आहे आणि मनसेमध्ये सुद्धा. आता तोच बदल आतापर्यंत ठाकरेंनी केला नव्हता, तो राज ठाकरेंनी करून दाखवलाय. तो काय राज ठाकरे यांच्याकडूनच ऐका.
त्याच्यामुळे मी आज पहिल्यांदा सर्वप्रथम मी Mumbai च्या शहर अध्यक्षपदाचं नाव जाहीर करतोय. करू ते Mumbai च्या शहर अध्यक्षपदी श्री Sandeep Deshpande. Mumbai शहर मला जरा पेन दे.
तर मनसेकडून Mumbai शहर अध्यक्षाची घोषणा करण्यात आली. पहिल्यांदाच मनसेमध्ये Mumbai शहरासाठी स्वतंत्र अध्यक्ष नेमण्यात आलाय. मनसेचे माजी नगरसेवक आणि सरचिटणीस असलेल्या Sandeep Deshpande यांना Mumbai शहराध्यक्ष म्हणून संधी देण्यात आली आहे. Sandeep Deshpande हे मनसेचे Mumbai पालिकेत गटनेते होते. Mumbai तील प्रश्नांबाबत त्यांचा दांडगा अनुभव असून Mumbai त मनसेची भूमिका ते वर्षानुवर्षे मांडत आलेत. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने ही निवड महत्त्वाची मानली जाते. महाराष्ट्रातील प्रमुख पक्षांपैकी भाजप, काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी यांचा Mumbai साठी स्वतंत्र शहराध्यक्ष आहे. त्यात आता मनसेची भर पडली आहे. मनसेमध्ये केंद्रीय समिती देखील तयार करण्यात आली आहे. केंद्रीय समितीच्या गटप्रमुखांच्या अध्यक्षपदाची जबाबदारी बाळा नांदगावकर यांच्याकडे देण्यात आली आहे. तसेच नितीन सरदेसाई यांच्याकडे विभाग अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. अमित ठाकरे यांच्याकडे मनसेच्या सर्व शाखा अध्यक्षांची जबाबदारी देण्यात आली आहे. Mumbai शहराध्यक्षासोबतच पक्ष संघटनेत इतर देखील मोठे बदल करण्यात आले आहेत. Mumbai त तीन शहर उपाध्यक्षांची देखील नेमणूक करण्यात आली आहे. यशवंत किल्लेदार, कुणाल माईनकर, योगेश सावंत यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आली आहे. ठाण्यातही अविनाश जाधव, राजू पाटील आणि अभिजित पानसे यांच्याकडे जबाबदारी दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता हे सर्व बदल मनसेमध्ये करण्यात आलेले आहेत. आता या आगामी निवडणुकीत या बदलांचा काही फायदा होतो का? मनसेच्या संघटनेत झालेले हे बदल हे मनसेला यश मिळवून देतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच राज ठाकरेंनी केलेले हे बदल याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Mumbai असेल, ठाणे असेल, नाशिक, पुणे असेल या ठिकाणी मनसेला यश मिळतं का याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब देखील करा.